मराठा समाजातील क्रिकेट खेळाडूंसाठी मराठा प्रीमियर लीग स्पर्धेचे आयोजन शासकीय मैदान नेहरूनगर येथे सव्वीस मार्च ते तीस मार्च या पाच दिवसामध्ये पाच दिवसासाठी करण्यात आलेले आहे या स्पर्धेकरिता प्रथम पारितोषिक हे एक लाख रुपयाचे आहे द्वितीय पारितोषिक हे एक्कावन्न हजार रुपयाचे आहे आणि तृतीय पारितोषिक हे पंचवीस हजार रुपयेचं आहे आणि व्यक्तिगत पारितोषिकांमध्ये मालिकावीर पारितोषिक हे दहा हजार रुपयाचे आणि उत्कृष्ट गोलंदाज आणि उत्कृष्ट फलंदाज म्हणून पाच पाच हजार रुपयाचं पारितोषिक आहे आणि प्रत्येक मॅचला मॅडम मॅच म्हणून सन्मानचिन्ह देण्यात येणार आहे आमचा एवढाच उद्देश आहे की मराठा प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धा घेण्याचा की मराठा समाजातील सोलापूर शहर व जिल्ह्यातील क्रिकेट खेळाडूंना एक प्लॅटफॉर्म मिळावा आणि एकत्र येण्याची संधी मिळावी याच उद्देशाने आम्ही ही स्पर्धा घेत आहे आणि या स्पर्धेमध्ये जवळपास दोनशे छप्पन खेळाडूंनी सोलापूर शहर जिल्ह्यातील खेळाडूंनी सहभाग नोंदवलेला आहे सोलापूर शहरामध्ये आठ संघ केलेले आहेत आणि सोलापूर ग्रामीणचे आठ संघ केलेले आहेत त्यामधून आम्ही एक एक संघ सोलापूर शहरातून एक संघ फायनलला येईल आणि सो ग्रामीणमधून एक संघ फायनलला येईल अशी आम्ही सर्वांना संधी उपलब्ध करून देण्याचा आमचा प्रयत्न आहे सोलापूर शहर व जिल्ह्यातील जवळपास सर्व आम्हाला लोकांनी मराठा समाजातील लोकांनी आम्हाला सहकार्य केलेलं के आहे या स्पर्धेकरिता त्याबद्दल मी आपल्या माध्यमातून त्यांना धन्यवाद मानतो किती तारखेला कुठं आहे सव्वीस तारखेला उद्घाटन होणार आहे आणि तीस तारखेला समारंभ होणार आहे शासकीय मैदान नेहरू नगर सोलापूर येथे याच क्रिकेट स्पर्धा होणार आहे ओके